नमस्कार मैत्रिणींनो, मी मीनाक्षी, मीनाक्षीस रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे वेट लॉस रेसिपी. तर आजची रेसिपी आहे बाजरीचे थालीपीठ. खमंग खुसखुशीत हे बाजरीचे थालीपीठ बनतात आणि कमीत कमी भाज्यामध्ये हे थालीपीठ तयार होतात. तर अतिशय सोप्या पद्धतीने ही थालीपीठ करणार आहे. ज्यांना बाजरीच्या भाकरी येत नसतील त्यांनी हे थालीपीठ बनवलेच पाहिजे. तर मस्त असे खमंग खुसखुशीत हे झटपट बाजरीचे थालीपीठ तयार होतात. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर हे थालीपीठ तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासासाठी करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर बघा, इथे मी घेतलेले एक वाटी आणि
तर इथे आपण बाजरीचे पीठ घेऊया. बाजरीचे पीठ थोडंसं काळसर असते आणि ज्वारीचे पीठ थोडं पांढरं असते. तर आपण अतिशय पौष्टिक आज थालीपीठ बनवणार आहे.
तर इथे मी दोन वाटी बाजरीचं पीठ घेत आहे.
तर बघा, थालीपीठसाठी घेतलेला आहे मी एक कांदा चिरलेला आणि एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. नंतर घेतलेला आहे लसूण पात. तुम्ही लसूणसुद्धा घेऊ शकता, माझ्याकडे लसूण पात अवेलेबल होती त्यासाठी मी लसूण पात घेतलेली आहे. लसूण पातीमुळे खूप छान टेस्ट येते. इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर कमी अधिक करू शकता. एक मुठ्ठी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि इथे कांद्याची पात घेतलेली आहे.
आणखीन यामध्ये भाज्या वाढवू शकता, गाजर किंवा पत्तागोबी सुद्धा घेऊ शकता.
नंतर घेतलेला आहे मी इथे अर्धा चमचा ओवा आणि नंतर घेतलेला आहे अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा घेतलेला आहे मीठ.
जेवढेही आपण चिरून भाज्या घेतलेल्या आहेत ते संपूर्ण भाज्या आपण पिठामध्ये टाकून घेऊया. तर बघा, सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहे आणि पिठामध्ये छान चोळून चोळून मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपल्या भाज्यांना जास्त पाणी सुटणार नाही. आधीच जर चोळून घेतल्या तर पाणी कमी लागते. नंतर टाकलेले आहे मी तीन चमचे तीळ. तिळाने खूप खूप छान टेस्ट येते आपल्या थालीपीठाला. तर बघा, मिक्स करून झालेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर भाकरीपेक्षा थोडंसं सैलसर भिजवायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं, जास्त एकाच वेळेला पाणी टाकायचं नाही. एकाच वेळेत जर टाकलं तर भाज्यांनासुद्धा पाणी सुटते. त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर याचा लांबट गोळा तयार करून घेऊया आणि पिठाचे गोळे तयार करून घेऊया, जेणेकरून आपल्याला थालीपीठ लवकर होण्यासाठी मदत होईल. तर एवढ्या पिठामध्ये आपले सात थालीपीठ होतात. तर
चार ते पाच लोकांसाठी आपला नाश्ता तयार होतो. तर बघा मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती,
तर गरम करून घेऊया.
आणि इथे एक पोळपाट घेतलेला आहे.
तर बघा थालीपीठ बनवण्यासाठी घेतलेला आहे मी कॉटनचा कपडा, तर तो पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे. शक्यतो कॉटनचाच कापड वापरा आणि पांढऱ्या कलरचाच वापरा. तर सुरुवातीला पोळपाटावरती आपल्याला कापड टाकून घ्यायचं आहे
आणि कापडावरती पाणी टाकून घ्यायचं आहे थोडंसं सुरुवातीला, जेणेकरून आपलं थालीपीठ पटकन थापल्या जाईल आणि निघूनसुद्धा जाईल. तर असं हाताला पाणी घ्यायचं आणि थालीपीठ थापून घ्यायचं आहे. ज्यांना बाजरीच्या भाकरी येत नसतील त्यांच्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा होते आणि खुसखुशीतसुद्धा लागतात.
तर पाण्याचा हात घेऊन आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे आहे. तर मधातून दोन ते तीन आपण छिद्र करून घेऊया, जेणेकरून आपले थालीपीठ छान खरपूस शकतील.
कपडा असा उचलायचा आणि पॅनवरती टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अतिशय सोपी रेसिपी आहे ही.
तर अलगद आपल्याला पॅनवरती कपडा टाकून घ्यायचा आहे आणि वरतून थोडंसं थापून कपडा काढून घ्यायचा आहे.
तर बघा एक साईड होऊन द्यायचं आहे. सुरुवातीला मी तेलसुद्धा लावलेलं नाही.
तर बघा एखाद मिनिट झालेला आहे. तर वरतून आपण तेल टाकून घेऊया. तर बघा सुरुवातीला आपल्याला त्या छिद्रामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ छान खरपूस शेकेल.
साईडनी सुद्धा थोडं थोडं तेल टाकायचं आहे, जास्त तेलसुद्धा लागत नाही. अर्ध्या चमच्यामध्ये हे थालीपीठ छान बनतात. तर एक साईड झाल्यानंतरच आपल्याला पलटवायचे आहे. बघू शकता किती सुरेख थालीपीठ दिसत आहे. होईपर्यंत आपण दुसरं सुद्धा थालीपीठ बनवून घेऊया. तर बघा किती सोपी आहे ते हे थालीपीठ आणि लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही डब्यावरती सुद्धा देऊ शकता हे थालीपीठ, मुलं सुद्धा आवडीने खातील असे हे खुसखुशीत थालीपीठ बनतात. तर बघा दुसरं सुद्धा झालेलं आहे. तर आणखीन आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि खरपूस आपलं थालीपीठ शेकून घेऊया. तर दोन ते तीन वेळा आपल्याला उलटपुलट करून घ्यायचं आहे आणि खरपूस थालीपीठ शेकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. अवघ्या दोन ते तीन मिनिटात आपलं थालीपीठ तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता, डब्याला सुद्धा देऊ शकता, नाश्त्याला सुद्धा करू शकता किंवा प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकता. तर बघा मस्त असं खमंग खरपूस थालीपीठ झालेलं आहे. तर बघा दुसरं सुद्धा बनवून घेऊया. तर दुसरं सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. दहा मिनिटांमध्ये आपले सात ते आठ थालीपीठ तयार होतात. काहीही वेळ लागत नाही थालीपीठ बनवण्यासाठी. दुसऱ्या थालीपीठला मी तेलसुद्धा लावलेलं नाही, सुरुवातीला पॅनचंच तेल त्याला लागलेलं आहे.
तर गरम गरम तुम्ही दह्याबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर, कशाही बरोबर तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता, टेस्टीच लागतात.
तर बघू शकता तुम्ही दुसरंसुद्धा थालीपीठ छान झालेलं आहे.
तर बाकीचे सुद्धा मी अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ बनवून घेते. तर बघा, संपूर्ण थालीपीठ मी बनवून घेतलेले आहे. तर बघा, मस्त असे खरपूस थालीपीठ झालेले आहे. चवीला तर अप्रतिम लागतात आणि वरतून छान खुसखुशीत आणि आतमधून मऊसूद हे थालीपीठ तयार होतं. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि कसे झाले तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. आणि सबस्क्राईब करणे निशुल्क आहे.
तर मी हे थालीपीठ टोमॅटो सॉसबरोबर सर्व करणार आहे. तर टोमॅटो सॉससोबतसुद्धा अप्रतिम लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.